दरवर्षीप्रमाणे यंदा देखील खारघरच्या महाराजाचे ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत करण्यात आलं. पनवेल परिसरामधील सर्वात मोठा गणेशोत्सव हा खारघरचा महाराजा असा मानला जातो. यावेळी खारघरच्या महाराजाचं आगमन होताच सलामी देण्यात आली आणि भव्य अशी मिरवणूक काढत त्याचं स्वागतही करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं गणेश भक्त या ठिकाणी उपस्थित होते.
आपण आज खारघरच्या महाराजाच्या आगमन सोहळ्यात आ- आहोत. आता साडेनऊ वाजले तरी मोठ्या दिमागात खारघरची सर्व जनता इकडे उभी आहे. दरवर्षी खारघरच्या महाराजाकडे याच जोशात सर्व खारघरचे रहिवासी उपस्थित असतात. तसेच शिवसेना प्रणित नवनिर्माण सेवाभावी संस्था आणि खारघरचा महाराजा हे नेहमीच हे नेहमीच असं मोठ्या प्रमाणात सगळं आयोजन केलेलं असते. आताच आपल्याला खारघरचा राजा गणपती मंदिर इकडे अं, एका गोविंद पथकाने सात महाराजाला सलामी दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना मी आवाहन करतो की पुढच्या दहा दिवसात मोठ्या प्रमाणात आपल्या गणरायाच्या दर्शनासाठी डोली बाजार चौक शान एकनाथच्या जवळ इकडे मोठ्या प्रमाणात हजेरी लावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.